पीक विमा जरी एका रुपयात होता तरी उरलेला उर्वरित जो भाग आहे प्रीमियमचा तो सरकार त्या विमा कंपन्यांना देतच होती. त्यांना ग्राहक मिळवून देण्यासाठी 1 रुपयात पीक विमा दिला होता. आणि आता जे पीक विम्यात बदल केले ते शेतकऱ्यांच्या हितात नाही तर विमा कंपन्यांच्या हितात केले आहे. एका लिमिटच्या पुढे जेव्हा नुकसान होईल तर त्याची जबाबदारी जी आहे ती शासनाने घेतलेली आहे. विमा कंपन्याचं नुकसान होत असताना किंवा जर त्यांना जास्त पैसे नुकसानीचे वाटावे लागले तर त्याच्यात सहभागिता जी आहे ती शासनाने घेतली आहे, ती जबाबदारी घेतली आहे. ही जबाबदारी विमा कंपन्यांच्या हितात घेण्याऐवजी जर शेतकरी हितात ही जबाबदारी शासनाने घेतली असती तर ती नक्कीच स्वागतपर होती. या ठिकाणी शेतकऱ्याचं नुकसान झालं तर त्याच्या नुकसानीची जबाबदारी मात्र आपल्या शासनाला घ्यायची नाही आणि विमा कंपन्यांना जर जास्तीची भरपाई द्यायला लागली तर त्याच्यात शासन सहभागिता निभावते. तर त्याऐवजी शासनाने या विमा कंपन्यांना प्रीमियम द्यायचंच कशाला मग? जर त्यांच्या एका लिमिटच्या पुढचं नुकसानाची जबाबदारी तुम्हाला द्यायची आहे तर नफा झाला तर त्यांचा आणि तोटा झाला तर शासनाचा आणि नाव गरीब शेतकऱ्याचं, चंगळ मात्र इतरांचीच, हे कशाला करायचं? याच्यापेक्षा खऱ्या अर्थाने शासनाला जर शेतकऱ्यांसाठी काही करायचं आहे तर शेतकऱ्यांच्या पेरणीपासून तर माल विकेपर्यंत कोणतंही नुकसान जर झालं तर बाजारभाव मूल्यांकनाची भरपाई त्या शेतकऱ्याला देण्याची सरसकट जबाबदारी ही विमा कंपन्यांऐवजी शासनाने घ्यायला पाहिजे. कारण विमा कंपन्या ह्या शेवटी प्रॉफिट मेकिंग ऑर्गनायझेशन्स आहेत, त्या काही धर्मदाय संस्था नाहीत, त्या आपला नफा पाहणार आहेत, त्या नफाखोर कंपन्या आहेत. तर त्यांना ही जबाबदारी देण्याऐवजी शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानाची जबाबदारी स्वतः शासनाने घ्यायला पाहिजे आणि पीक पेरणीपासून तर पीक काढून विकेपर्यंत झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानाची संपूर्ण भरपाई ही शासनाने द्यायला पाहिजे. विमा कंपन्याला झालेल्या नुकसानाची भरपाई देण्यापेक्षा माझं मत आहे की शासनाने शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानाची जबाबदारी जर घेतली तर ती जास्त उचित राहील.